राज्य उत्पादन शुल्क, डोंबिवली विभाग, ठाणे यांनी गोवा येथील भारतीय बनावटीच्या विदेशी मद्य केले जप्त. खात्रीलायक गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार परराज्यातील मद्याची वाहतूक होणार असल्याचे समजल्याने पनवेल मुंब्रा रोडवरील XCCMG private limited कंपनीसमोर, उत्तरशिव, तालुका जिल्हा ठाणे, दिनांक 4/11/2025 रोजी दारूबंदी गुन्ह्याकामी गस्त घालत असताना सुमारे सकाळी 9:30 वाजता आयशर कंपनीचा चॉकलेटी कलरचा सहाचाकी टेम्पो क्रमांक MH 20 GC 6450 या वाहनावर संशय आल्याने सदर वाहनास थांबवून त्याची तपासणी केली असता वाहनाच्या आतमध्ये परराज्य गोवा राज्यात निर्मित मद्याचे बॉक्स असल्याचे दिसून आले. सदर वाहतुकीवर छापा घालून गुन्हा रजिस्टर क्रमांक 336/2025 दिनांक 4/11/2025 नोंद करण्यात आली असून यामध्ये एकूण 1000 बॉक्स दारूबंदी गुन्ह्याअंतर्गत जप्त केले. त्याची किंमत 1,05,60,000 रुपये असून या गुन्ह्यामध्ये आयशर कंपनीचा चॉकलेटी कलरचा सहाचाकी टेम्पो क्रमांक MH 20 GC 6450 वाहनासह असा एकूण रुपये 1,31,52,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी मोहम्मद शमशाद सलमानी, आरोपी देवेंद्र खुमाराम मेघवाल यांना अटक केली आहे. डॉक्टर राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई. प्रसाद सुर्वे, सह आयुक्त, अंमलबजावणी व दक्षता, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई व प्रदीप पवार, विभागीय उपआयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, कोकण विभाग, ठाणे. प्रवीण तांबे, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, ठाणे. वैद्य, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, ठाणे. पोकळे, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, नवी मुंबई. AD Deshmukh, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, कल्याण यांच्यामार्फत यांच्या मार्गदर्शनाखाली DB Kalel, निरीक्षक, निकाळजे, दुय्यम निरीक्षक, AS Wadakte, दुय्यम निरीक्षक, अ गो सराफ, दुय्यम निरीक्षक, RN आडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक, RB Khemnar, जवान ब क्रमांक 110, VS Ahire, जवान 24, श्रीमती AJ Nagarkar, महिला जवान ब क्र 47, राज्य उत्पादन शुल्क, डोंबिवली विभाग, ठाणे इत्यादीसह हजर आहेत. नमूद गुन्ह्याच्या पुढील तपास प्रवीण तांबे साहेब, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली DB काळे, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, डोंबिवली विभाग, ठाणे हे करत आहेत.
राज्य उत्पादन विभागाच्या डोंबिवली विभागाच्या निरीक्षक यांना गोपनीय माहिती मिळाली की गोवा राज्यातनं अशी एक वाहतूक होते विदेशी मद्याची. ती आपल्या राज्यातनं वाहतूक होताना मुंब्रा पनवेल या रोडवरनं गाडी जाणार आहे. त्या गाडीच्या अनुषंगाने आमच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचला. श्री दिलीप काळेले, निरीक्षक त्या विभागाचे आहेत डोंबिवली, त्यांनी या गाडीवरती पाळत ठेवली आणि या गाडीमध्ये जर थांबून चौकशी केली आणि पाहणी केली गाडी, तर गाडीमध्ये जवळपास 1001 बॉक्स मिळून आले त्यांना विदेशी मद्याचे. विदेशी मद्याचे बॉक्स मिळून आल्यामुळे त्यांनी ड्रायव्हर आणि क्लीनर या दोघांना आरोपींना अटक केलेली आहे आणि 1 कोटी 3 लाखाचा मुद्देमाल हा जप्त केलेला आहे. आता पुढील चौकशी निरीक्षक काळेले करत आहेत. त्यानंतर पुढील चौकशीमध्ये निष्पन्न होईल माल कुठून आलाय, कुठे चाललेला आहे, याबाबतची निरीक्षक चौकशी करत आहे. हा 1 कोटी 3 लाखाचा मुद्देमाल आहे आणि 1 कोटी 31 लाखाचा मुद्देमाल आहे. त्यापैकी गाडीची किंमत आहे 25-30 लाख आणि बाकीचे 1 कोटी 3 लाख हा मुद्देमाल आहे. आरोपींनी अद्यापर्यंत काही तसं बोलणी केलेली नाही आहे. आरोपीकडनं माहिती घेण्याचं काम आमचे निरीक्षक करत आहेत. त्वरित ते तपासमध्ये त्या कळून येईल की कोणाचा मुद्देमाल आहे आणि कुठे चालला होता तो. नाही, वेळोवेळी आमचे निरीक्षक आणि जे अधिकारी तपास अधिकारी आहेत ते या राज्यामध्ये जाऊन त्याबद्दलची सखोल चौकशी करतात, पण तिथं सध्या काही तसं निष्पन्न होऊन येत नाही. तरी आणखी आमचे अधिकारी या संदर्भातली सखोल चौकशी करतील. दोन दोन जणांना ताब्यात घेतलेले आहे आम्ही आणि त्या संदर्भात चौकशी चालू आहे.